Surgana तालुक्यातील नागशेवडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वांजुळपाडा येथे यशवंत गांगुर्डे यांच्या विहिरीचे खोदकाम सुरू होते. यावेळी फायर उडवत असताना 500 ते 600 मीटर अंतरावर आपल्या शेतातील घरांच्या पत्र्यांची दुरुस्ती करत असताना 5:30 वाजता फायर चार दगड डोक्याला लागल्याने बबन चिमणा झोपडे, वय 30 वर्ष, राहणार वांजुळपाडा याचा जागीच मृत्यू झालाय. वांजुळपाडा येथील शेतकरी यशवंत मोहन गांगुर्डे यांच्या शेतातील विहिरीचे काम सुरू होते. सायंकाळी 5:30 वाजता फायर उडवत असताना 500 ते 600 मीटर अंतरावर असलेल्या बबन चिमणा झोपडे घरावरील पत्र्यांची दुरुस्ती करत असताना त्यांच्या डोक्यात दगड पडल्याने त्यांचा मृत्यू झालाय. त्यास नातेवाईकांनी बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. डॉक्टर कैलास निंबाळकर यांनी तपासणी दरम्यान मृत्यू झाल्याचे सांगितले. यावेळी मृतदेह सुरगाणा येथे शवविच्छेदनासाठी नेण्यासाठी बोरगाव येथील रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने नातेवाईकांना खासगी वाहनांमधून मृतदेह न्यावा लागला. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, दोन बहिणी, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.